नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बहात्तर चुंचाळेगाव नाशिक या शाळेची शैक्षणिक sahal नुकतीच आयोजित करण्यात आली होती.
वेदा नाही नाही कळला पार याचा कानडा राजा पंढरीचा.
अष्टविनायकातील ओझर, लेण्याद्री गणपती, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला, देहू आळंदी मुक्काम करून दुसऱ्या दिवशी पुणे दर्शन, दगडूशेठ गणपती, शनिवारवाडा, लाल महाल, कात्रज उद्यान, पुरंदर किल्ला, सोपानदेव महाराजांची समाधी सासवड, खंडोबाचे जेजुरीगड दर्शन करून ही sahal नाशिकला परतली.
वेदा नाही नाही कळला पार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा
हा सुरेल आवाज आहे मंगेश पाठक, जे मनपा शाळा क्रमांक बहात्तरचे शिक्षक आहेत. अतिशय सुंदर असा त्यांचा आवाज आहे आणि त्यांचं गायन आहे. मंगेश पाठक यांनी प्रत्येक ठिकाणी मुलांना त्या स्थानाची माहिती सांगितली. तसेच आळंदी येथील संजीवन समाधी मंदिरात अभंग गायन केले. शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांची गारद आणि अफजल वधाचा पोवाडा सुद्धा गायला. मुलांनी मनसोक्त आनंद लुटला.
वेदा नाही नाही कळला पार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा.
आपण पाहत आहात शैक्षणिक सहलीतील काही क्षणचित्रे.
महाराष्ट्राचं नाव पूर्ण होऊ शकत नाही असे आपले एक आद्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माच्या ठिकाणी, जन्माच्या स्थानी आपण आलेलो आहोत. ही आपल्या महाराष्ट्रीय वासियांसाठी आणि आपल्या संपूर्ण भारतासाठी एक पावन आणि पवित्र भूमी आहे की ज्याच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्याचा सूर्य पाहता आला.
या सुंदर शैक्षणिक सहलीचे नियोजनामध्ये तुकाराम खेमनर, नातुशा फकीर, मंगेश पाठक या शिक्षकांचा सहभाग होता.
विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे एक अद्वितीय असे महापुरुष होते की ज्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राला सावरलं. त्यावेळचा काळ जो होता तर जवळजवळ साडेतीनशे वर्षापासून इथे स्थानिक इथला राजा राज्य करत नव्हता, तर परकीय सत्ता इथे येऊन आपल्यावर हुकूमत गाजवत होत्या.
मुलांना उत्तम जेवण आणि निवासाची व्यवस्था या टीममध्ये श्रीमती सुलभा शिवदे, हेमलता भांबरे, सौ उपाध्ये,
त्याच्यामध्ये पाच शाया होत्या. निजाम शहा, त्याच्यानंतर आदिल शहा, कुतुब शहा, इमाद शहा, बरीद शहा असे पाच शाया होत्या ह्या.
अनिता पाटील या शिक्षकांचा सहभाग होता.
आणि या पाच शाया यांनी आपापसात राज्य वाटून घेतले. राज्य वाटून घेतले आणि या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी यांच्यामध्ये सारखा संघर्ष व्हायचा, यांच्यामध्ये लढाया व्हायच्या.
मुख्याध्यापिका सौ तिडके यांचे या शैक्षणिक सहलीसाठी मार्गदर्शन लाभले.
आणि त्या लढायांसाठी कोण वापरलं जायचं? सगळे आपले महाराष्ट्राचे सरदार.